तो हे बघा, हे आव्हान आहे. आपण आता पाहतोय, जरी आपण आपल्या दोन तीन तालुक्यामध्ये, पाच सहा तालुक्यामध्ये पावसाची परिस्थिती जरा जास्त खराब नाही आहे बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे अतिशय मोठं नुकसान, जे वेदनादायक दुःखदायक नुकसान, त्याचे कोणतंही शासन असो कोणी असो तेवढी भरपाई शेतकऱ्यांची करूच शकत नाही. इतकं नुकसान शेतकऱ्यांचं महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. घरांमध्ये पाणी गेलं, पडझड झाली, घरांचं नुकसान, नदीच्या काठावरच्या लोकांच्या शेती खरडून गेल्या, अतिशय दुःख आहे. कोणतंही सरकार या जगामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यावर पूर्ण करूच शकत नाही. त्यातल्या त्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करता आली पाहिजे. म्हणून शासन जे मदत करते त्यामध्ये आपलाही खारीचा वाटा. असं नसते बघा की एखाद्यानं दहा करोड दिले म्हणजे तो मोठा त्यानं खूप त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि एखाद्यानं दहा रुपये दिले म्हणजे तो त्याचा सहभाग नाही, त्याला असं नाही आहे. दहा रुपये देणाऱ्याचाही भाव जो आहे मनातला की मी दहा रुपये मदत करतो आहे शेतकऱ्यांना, तो सुद्धा भाव तेवढाच मोठा आहे जेवढा दहा कोटी देणाऱ्याचा भाव आहे. आणि म्हणून या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आपण मदत केली पाहिजे. शासनाच्या मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसा जमा केला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या जे पिकाला मदत होते होईलच, पण त्या व्यतिरिक्त लोकांसाठी खूप प्रकारचं नियोजन शासन करत आहे, त्यामध्ये आपलाही सहभाग असला पाहिजे. म्हणून क्यू आर कोड जो आहे, हा एक हात मदतीचा क्यू आर कोड जो आहे तो इथं ठेवलेला राहील. तो क्यू आर कोड आपापल्या स्मार्टफोनमध्ये क्यू आर कोडवर आपण स्कॅन करायचा आहे आणि त्यामध्ये जे आपल्याला असं वाटते, आपली संवेदना जशी असेल, जेवढी आपली यथाशक्ती असेल तेवढी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपण मदत करावी, एवढी शेवटची विनंती करतो आणि थांबतो.